रेल्वे नसलेला महाराष्ट्रातील एकमेव जिल्हा कोणता? उत्तर होतं Beed. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात रेल्वे होती, परंतु मराठवाड्याच्या या सर्वात चर्चेत असणाऱ्या जिल्ह्यात मात्र आज तगायत रेल्वे सेवा सुरू झाली नव्हती. बुधवारी त्याच Beed शहरातून अहिल्यानगरला रेल्वे सेवा सुरू झाली. फक्त 40 रुपयात बीडपासून अहिल्यानगरला येण्याचा स्वप्नवत प्रवास सुरू झालाय. या अहिल्यानगर Beed रेल्वेची एवढी चर्चा का होते माहितीये का? असं म्हणतात की बीडच्या रिटायर्ड झालेल्या पिढीने त्यांच्या आयुष्यातील पहिलं मतदान हे या रेल्वेच्या आश्वासनावरच केलं होतं. दचकलात ना? होय, हे खरं आहे. नेमकं काय आहे रेल्वे पुराण, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. महाराष्ट्राच्या राजकारणात Beed जिल्हा हा अनेक कारणांमुळे चर्चेत असतो. राजकारणाची पंढरी असूनही Beed जिल्ह्यात आतापर्यंत रेल्वे नव्हती. मराठवाड्यातील इतर जिल्हे विकसित होत असताना दळणवळणाच्या बाबतीत मात्र Beed मागास राहिल्याची चोरड आतापर्यंत झाली. अजित पवार पालकमंत्री झाल्यावर त्यांनी आपल्या पहिल्याच भाषणात बीडला विमानतळ करायचे आश्वासन दिले. त्यावेळी बीडकरांना खो खो हसू आलं, कारण गेल्या 60-70 वर्षांपासून बीडकरांना रेल्वे दिसली नाही, ते विमान कसं दिसणार, असं म्हणत अजितदादांच्या या विधानाची खिल्ली उडवण्यात आली. परंतु बुधवारी बीडच्या दुसऱ्या पिढीच्या साक्षीने अहिल्यानगरपर्यंत पहिली रेल्वे धावली. रेल्वेची ही पहिलीच फेरी खचाखच भरली होती. ही फेरी प्रवासाची नसून स्वप्नपूर्तीची होती, असं मंत्री पंकजा मुंडेंपासून खासदार बजरंग बाप्पा सोनावणे यांच्यापासून सर्वांच्याच तोंडात होतं. असं सांगतात की बीडमध्ये रेल्वे आणण्याची पहिली मागणी खासदार केशर काकू क्षीरसागरांनी 1972 मध्ये तेव्हाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्याकडे केली होती. त्यानंतर खासदार बदलले, परंतु मागणी पूर्ण झाली नाही. बीडची त्यानंतरची प्रत्येक निवडणूक ही याच रेल्वेच्या आश्वासनावर झाली. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे, खासदार प्रीतम मुंडे, मंत्री पंकजा मुंडे, आमदार धनंजय मुंडे, खासदार बजरंग सोनावणे आदींनी या रेल्वेसाठी आतोनात प्रयत्न केले, परंतु Beed जिल्ह्यात रेल्वे धावली नाही. रेल्वेच्या स्वप्नात एक पिढीही गेली. रिटायर्ड झालेल्या आतापर्यंतच्या पिढीने त्यांच्या आयुष्यातील पहिले मतदानही याच रेल्वेच्या आश्वासनावर दिले होते, असंही सांगतात. बीडच्या रेल्वेला खऱ्या अर्थाने गती मिळाली ती 2014 नंतर. गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रचारासाठी स्वतः नरेंद्र मोदी हे बीडला आले होते. शिवाय 2014ला मोदींचीच लाट होती. याच भाषणात मोदीजींनी बीडला रेल्वे आणून दाखवण्याचे आश्वासन दिले होते. आपल्या हयातीत बीडची रेल्वे धावणार नाही असा विश्वास असणाऱ्यांनाही हे स्वप्न पूर्ण होईल असं त्यानंतर वाटू लागलं. गोपीनाथराव मुंडे, पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे या सर्वांच्या पाठपुराव्याने व दस्तूर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लक्ष घातल्याने अखेर 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिवशी बीडमध्ये रेल्वे आली. अहिल्यानगर Beed परळी असा हा रेल्वे मार्ग प्रस्तावित आहे.
त्याचे नगर ते Beed काम हे आता पूर्ण झालंय. परळीपर्यंत टप्पा गाठायला अजून एक वर्ष लागू शकतं. बीडकरांचं 70 वर्षांचं स्वप्न पूर्ण झालं. जेव्हा नगर Beed परळी हा रेल्वे मार्ग सुरू होईल तेव्हा बीडकरांना दक्षिणेशी जोडण्याची संधी मिळणार आहे. आता सोलापूर धाराशिवहून बीडपर्यंतही रेल्वे जाळे उभारण्याचे काम सुरू झाले आहे. त्यामुळे भविष्यात सोलापूरहून बीडपर्यंत आणि त्यानंतर छत्रपती संभाजीनगरपर्यंत रेल्वे मार्गाचे जाळे उभारले जाऊ शकते. या रेल्वेची वैशिष्ट्ये काय आहेत ते एकदा आपण पाहू. Beed अहिल्यानगर परळी हा संपूर्ण रेल्वे मार्ग 261 किलोमीटरचा आहे. त्यापैकी सध्या Beed अहिल्यानगर या 167 किलोमीटरचा प्रवास सुरू झालाय. उर्वरित Beed ते परळी या रेल्वे मार्गाला साधारणतः एक वर्ष लागेल असे सांगितले जाते. Beed ते अहिल्यानगर मार्गावर 6 दिवस एक रेल्वे धावणार आहे. ही रेल्वे सकाळी 6:55 बीडवरून निघेल व दुपारी 12:30 वाजता नगरला पोहोचेल. तीच गाडी पुन्हा दुपारी 1 वाजता नगरहून निघेल व सायंकाळी 6:30 वाजता बीडला पोहोचेल. या प्रवासात अगदी 10 रुपयांपासून ते 40 रुपयांपर्यंत तिकीट राहणार आहे. बीडवरून नगरला यायला अवघे 40 रुपये लागणार आहेत. या रेल्वेला किती स्थानके आहेत ते एकदा आपण पाहू. Beed ते अहिल्यानगर असा 167 किलोमीटरचं अंतर ही रेल्वे कापणार आहे. त्यामध्ये बीडसह एकूण 15 स्थानकांचा समावेश आहे. Beed, रायमोहा, विघणवाडी, जाटनांदूर, अमळनेर, हतोला, वेताळवाडी, new Ashti, Kada, new Dhanora, Solapurwadi, new Loni, Narayandoh, Ahilyanagar. 70 वर्षांपासूनची रेल्वेची प्रतीक्षा आता पूर्ण झाली आहे. सध्या या रेल्वेच्या श्रेयवादाची स्पर्धा रंगली आहे. मित्रांनो, Beed अहिल्यानगर या रेल्वेला खरंच कुणाचं योगदान आहे असं तुम्हाला वाटतं? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.